ही सर्व समाज बांधव एकत्र येऊन अनेक समाजाचे आहेत, माळी समाजाचे, शिंपी समाजाचे आहेत, तसे इतर सगळे प्रतिनिधी म्हणून इथे आलेले आहेत आणि सर्वांची इच्छा आहे की आमच्यावर जे घाव घालण्याचा प्रयत्न करतायत, आरक्षण आमचं ओढलं जात आहे, ते करू नये सरकारने. आणि जे आमच्यासाठी छगन भुजबळ भाऊ हे काम करतायत तर त्यांच्या पाठीशी आम्ही नेहमी राहू, त्यांना साथ देऊ आणि आमच्या आरक्षणावर त्यांनी घाव घालू नये, कोणत्याही प्रकारची इजा त्यांनी पोहोचवू नये आणि आम्हाला समाज बांधवांना दुखवू नये. आतापर्यंत जे आरक्षण मिळालंय त्याबद्दल आम्ही मनाने शांतपणाने समजून घेत आलेलो आहे, पण आता त्याला धक्का लावतायत आणि थोडी इजा पोहोचवतायत, तर असं करू नये. सरकारने आमची इच्छा काय आहे, आम्हाला काय वाटतं याचाही विचार करावा आणि तुम्ही ज्यांना आरक्षण द्यायची इच्छा आहे त्यांना द्यावं, पण आम्हाला आधी समजून घ्यावं, आमच्या जवळचं हिसकवू नये, हा आमची मनापासून इच्छा आहे.
नाव काय आपलं?
सारिका यशवंत शिंपी, शिंपी समाज महिला मंडळ अध्यक्ष, जळगाव शहर.
मंडळ अध्यक्ष निवेदिता ताई.
नमस्कार, मी निवेदिता
सारिका पुढे घ्या.
पकडून घ्या आता.
नमस्कार, मी निवेदिता ताठे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, खानदेश माळी महासंघ आणि माळी समाज बांधव आणि माझे सगळे ओबीसी बांधव या ठिकाणी सर्व समावेशक आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना जो काही अध्यादेश निघाला आहे त्याच्या आम्ही निदर्शन या ठिकाणी करणार आहोत आणि त्याला आम्ही आव्हान देणार आहोत. आणि सगळ्या ह्या ज्या फॉर्म भरून आम्ही सामाजिक न्याय भवन इथे आमच्या हरकती आम्ही या सगळ्या समाज बांधवांच्या माध्यमातून आम्ही नोंदवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जळगाव जिल्ह्यातून आपण वीस हजार पन्नास हजार ज्यांना जेवढे शक्य आहे आम्ही पूर्ण त्यांच्यासाठी ते फॉर्म उपलब्ध करून देऊ. तरी सगळ्या समाज बांधवांना माझी विनंती आहे की त्यांनी ते फॉर्म घेऊन सबमिट करून आमच्याकडे आणून द्यावे. आम्ही ती जबाबदारी घेतो आणि सामाजिक न्याय भवनपर्यंत आपल्या हरकती जरूर आम्ही नोंदवू. आणि जो काही हे चाललेलं आहे आज समाजामध्ये आपण बघतोय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. ओबीसी समाजाला वेगळं तीनशे चौऱ्याहत्तर जाती ओबीसी समाजामध्ये आहे आणि यामध्ये जर आपण असं करत असू की आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या, पहिल्यापासून साहेबांची भूमिका आहे की आरक्षण ओबीसीचं आहे ते हिसकावलं जाऊ नये. अगोदरच आम्हाला सत्तावीस टक्केचं हे आहे, त्याच्यामध्ये नऊ पर्सेंट आपल्याला मिळतं. अजून जर दुसरे घटक या ठिकाणी जर समाविष्ट केले तर मग आमच्या उद्याच्या भावी पिढीला यातून काहीही शिल्लक राहणार नाही. तर आजही माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आज आपण जागी झालो तर उद्या आपल्याला हे मिळणार आहे, नाही तर आपल्या हातातून आरक्षण हे जाणार आहे. आणि शासनाला देखील आमची विनंती आहे, माझ्या सगळ्या महिला या ठिकाणी आहेत, बारी समाज आहे, तेली समाज आहे, शिंपी समाज आहे, नाभिक समाज आहे, ऑल ओव्हर महिला या ठिकाणी आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हे निवेदन देत आहोत. तरी आमचं शासनाला विनंती आहे आणि जे कोणी हे अध्यादेश काढले ते आम्हाला मान्य नाहीये, त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि अध्यादेश हा कॅन्सल झाला पाहिजे.
आणि हे फॉर्म आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना भरून द्यायचे असेल त्यांनी आमच्या कृष्णा मा- माळी आहेत, अ, त्यांचं आंबेडकर मार्केटला शॉप आहे, तिथे तुम्ही भरून आणून द्या. आपल्या नातेवाईकांचे भरून आणून द्या, आपल्या एरियाचे भरून आणून द्या. आपण स- सगळे फॉर्म जितके जमतील तेवढे आम्ही स्वतः स- तिथे जाऊन हे सबमिशन करणार आहोत. तर आपल्या हरकती असणार आहेत. मी निवेदिता ताटे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, जळगाव.